Audio Jungle. Audio Jungle.
मला वाटतं कोडे या ठिकाणी महिला शिबिर झालं होतं. तर भारतीय बौद्ध महासभेला मी त्यावेळेस सांगितलं होतं, आमच्या जुन्नर शहरामध्ये या, जुन्नर शहरामध्ये महिला श्रावण शिबिर घ्या. त्याला कालावधी भरपूर गेला, त्यांनी माझ्या विनंतीला मान दिला, महिला शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. तुम्ही पण होते तिथे त्यावेळेस. पण वास्तविक पाहता मी ऑक्टोबर महिन्यात रिटायर झाल्यानंतर ब बराच गॅप पडला. मी जर इथं असतो तर नक्कीच शंभर महिला जमवल्या असत्या. शंभर महिला कोणत्याही परिस्थितीत आपण या ठिकाणी जमवलं असतं. पण मी सध्या एक पाऊल पुण्यामध्ये आणि एक पाऊल जुन्नरमध्ये असं असल्या कारणामुळं मला ते काही शक्य झालं नाही, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. दुसरं असं, आज मी खास या अल्पोपाराचं माझं नाव होतं शनिवारी, पण शनिवारी मी बाहेर असल्यामुळं मी एकाचं नाव अगोदर घेतलं आणि त्यांना बाबा मला आज हे द्या, आजचा दिवस मला द्या, तर मी त्या खास त्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालो. तर भारतीय बौद्ध महासभेने जे महिला शिबिरचं जे आयोजन केलं अत्यंत चांगली गोष्ट आहे. आणि शिबिराला सुद्धा या ताई आल्या, मला वाटतं पुण्याहूनच आलं असेल, त्यांनी सुद्धा अतिशय आर्य अष्टांगिक मार्गाचे जे आहे सम्यक वाचा, सम्यक दृष्टी, सम्यक आजीविका, सम्यक समाधी, हे सर्व अतिशय मी वा ऐकत होतो. एकदम साध्या आणि सोप्या शब्दामध्ये आपल्या सर्व स- महिलांना समजेल अशा साध्या आणि सोप्या भाषेमध्ये सांगितलं, अतिशय चांगल्या प्रकारे सांगितलं. आमच्या महिला ते आत्मसात चांगल्या प्रकारे करतील असं या ठिकाणी मला वाटतं. जुन्नर शहरामध्ये मॅडम आता या कांबळे वहिनी, ह्या कांबळे वहिनी आहेत, सर्व लोकांना परिचित आहे. आम्ही ह्या ठिकाणी आता सांगायची गोष्ट नाही, पण तुमच्यासमोर दोन गोष्टी सांगतो. मी गेली वीस पंचवीस वर्षापासून आम्ही या ह्या बुद्ध विहारामध्ये आम्ही धार्मिक दर रविवारी वंदना घ्यायचो, पौर्णिमा घ्यायचो, विविध प्रकारचे धार्मिक कार्यक्रम करायचो. असं आमचं कार्यक्रम चालू वगैरे होतं. तुमच्यासारखे व्याख्याते आणायचो, कार्यक्रम घ्यायचो. सामाजिक प्रबोधनाचं काम या ठिकाणी आम्ही गॅप पडला किंवा काहीतरी असं झालं त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी स्टॉप झालेल्या आहेत. आता मला वाटतं आमच्या कांबळे वहिनी असेल, ह्या कांबळे वहिनी असेल, तर महिलांनी पुन्हा एकदा पुढाकार घ्यावा, कारण हा पुढाकार आमच्या महिलांनीच घेतला होता. हे आमचे सगळे स्टाफ मेंबर आहेत, ह्या स्टाफ मेंबरच्या ह्यांनी घेतला होता. आत्तासुद्धा मी शुभेच्छा देत असताना तुम्हाला विनंती करतो की तुम्ही दर रविवारी पुन्हा तसाच प्रकारचा उपक्रम सुरू करा. तर आपल्या ज्या महिला आहेत त्या महिला या शहरामध्ये आता वास्तविक आता नगरपालिका कर्मचाऱ्यांच्या महिला आहेत, नगरपालिका कर्मचारी, त्यांनी वास्तव्यात दोन तास यायला काय हरकत नाही, बरोबर का नाही? दोन तास या ठिकाणी द्यायला काय हरकत नाही. संपूर्ण हे भरलं असतं, सगळ्या गोष्टी झाल्या असत्या, पण अजूनही वेळ निघून गेली नाही. पुन्हा एकदा वटवृक्ष लावू आणि पुन्हा एकदा आपण ते वहिनी सुरुवात करू आणि त्या पद्धतीने जर सुरुवात केली, वाटल्यास तर मी दर रविवारी आम्ही दोघं येऊ किंवा पौर्णिमेला येऊ किंवा मध्ये आधी येऊ, पण येण्याचा आम्ही प्रयत्न करणार. कारण या ठिकाणी हे माझी कर्मभूमी आहे. जरी जन्मभूमी सुंदर असते, हे कर्मभूमी, या भूमीमध्ये आपण सतत चळवळीच्या विषयी सतत चळवळ केली, सतत त्या गोष्टीमध्ये मी वाहून घेतलेला आहे. पुण्यामध्ये सुद्धा आता सध्या मला करमत नाही, सारखा ओढा म्हणजे जुन्नरमध्ये राहतो, सारखा इकडे राहतो. असू द्या सगळ्या गोष्टी. आणि भारतीय बौद्ध महासभेचे आमचे ज्येष्ठ बौद्धाचार्य पदाधिकारी, हां पर्यटन विभागाचे पंडित सर आणि आपले उघडे साहेब, तुम्ही हे सगळे लोकांनी ना गेली चार पाच वर्षापासून भारतीय बौद्ध महासभा या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून बाबासाहेब आंबेडकर धम्माचे विचार रुजवण्याचा प्रयत्न करतात.
पर्यटन विभागाचे पर्यटन विभागाचे जिल्हा
ही फार चांगली गोष्ट आहे. ही वाकाण्या विषयी अतिशय चांगली गोष्ट आहे, कारण ते प्रबोधन होणं गरजेचं होतं. कारण ह्याच्या अगोदर प्रबोधन आम्ही करायचो, कधी कधी करायचो, पण आता तुम्ही या ह्याच्या माध्यमातून श्रामणेर शिबिराच्या माध्यमातून जे करता ती खरंच चांगली गोष्ट आहे. तुमच्या कार्याला मी शुभेच्छा देतो, ताई तुम्हाला वंदन करतो. अशी अतिशय छानपैकी तुम्ही बोललात, मला संधी मिळाली असती तर पुन्हा एकदा मी तो आनंद किंवा तुमचा कार्यक्रम घेण्याचा मी प्रयत्न करेन. त्या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय बुद्ध, जय भारत.
भारतीय बौद्ध महासभा पुरुष कार्यकारिणीचे जुन्नर तालुक्याचे सन्माननीय कोषाध्यक्ष आदरणीय आमचे चंद्रकांत जावळे गुरुजी आपल्याला शुभेच्छा दोन शब्द व्यक्त करतील.
विश्वाला शांततेचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सर्वच महापुरुषांना विनम्र अभिवादन करून आज या ठिकाणी महिला कार्यकारिणी जुन्नर यांच्या वतीने जे आपण महिला शिबिर आयोजित केले आहे, त्या शिबिराच्या निमित्ताने आपण सर्व या ठिकाणी उपस्थित आहोत. मला नाव माहीत नाही, परंतु
केंद्रीय शिक्षक रेखा
या कार्यक्रमासाठी मार्गदर्शन करण्यासाठी केंद्रीय शिक्षिका
पुणे जिल्हा अध्यक्ष रेखा
रेखाताई ढेकळे या ठिकाणी
ढेकळे, भारतीय बौद्ध महासभा पिंपरी चिंचवड जिल्हा अध्यक्ष महिला.
भारतीय बौद्ध महासभा पिंपरी चिंचवड जिल्हा अध्यक्ष रेखा मॅडम या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं मार्गदर्शन तुम्हाला या ठिकाणी लाभलेलं आहेच.
बाबासाहेबांनी आपल्याला ही जी मातृसंस्था स्थापन करून जी दिलेली आहे, याचं मूळ हेतू आहे की आपल्या मुलांवरती, आपल्या लोकांवरती चांगले स संस्कार घडावे आणि संस्काराने ही पिढी चांगली सुधारावी. आणि म्हणून बाबासाहेबांनी एकोणीसशे चौपन्न साली भारतीय बौद्ध महासभेची स्थापना करून आपल्याला हा धम्म दिलेला आहे. आणि त्या माध्यमातून आपण श्रामणेर शिबिर, तसं पाहिलं तर भारतीय बौद्ध महासभा जवळजवळ चोवीस प्रकारची शिबिरं सादर करत असते आणि त्या शिबिरामधून अनेक प्रकारचे विषय, अनेक प्रकारचे या ठिकाणी समजून सांगितलेलं जातं. तर या ठिकाणी हा जो आता जो शिबिराचा जो कार्यक्रम आहे हा पंधरा तारखेपर्यंत होतो.
पंधरा सांगता समारंभ.
या पंधरा सांगता समारंभाचा कार्यक्रम.